महिन्याभरामध्ये मागील महिन्यामध्ये आणि आता आताही आपल्याकडे अवकाळी पाऊस जोरात सुरू आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना लोकांच्या नागरिकांच्या घरात पाणी घुसलं. नागरिकांच्या पाणी घरात घुसल्यानंतर लोक देशोधडी लागलेले आहेत. अशा वेळेला पालक म्हणून सरकारने त्या ठिकाणी जाऊन आपलं सात्वन लोकांना मदत देण्याचे कार्य होतं. त्याप्रमाणे सरकारने ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी येथील आमदार, पालकमंत्री यांनी नंतर त्या ठिकाणी अतिवृष्टी मंत्री या सगळ्यांनी तिथे घोषणा केल्या. आमदारांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक लाख रुपये पर प्रत्येक कुटुंबाला देऊ. आजही एक लाख रुपये प्रत्येक कुटुंबाला मिळालेले नाही. मला प्रश्न आहे की या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये आज या ठिकाणी ज्या ठिकाणी अपलोड करतायत लोक त्या ठिकाणी सुद्धा भयानक गर्दी आहे. त्या ठिकाणी स्पेअरला लोक पाहिजे होते, त्या ठिकाणी कर्मचारी वाढवायला पाहिजे होते. तुम्ही एकीकडे लोकांना के वाय सी करायला लावतायत, एकीकडे तुमच्याकडे डाटा असताना देखील तो डाटा तुम्हाला परत परत तुम्ही करावतायत. तहसील कचेरीमध्ये कर्मचारी वाढवायला पाहिजे होते, परंतु ते वाढवले नाहीत. त्यामुळे आपण या ठिकाणी तहसील कचेरी जी आहे या ठिकाणी कर्मचारी वाढणं हे एक क्रम पाहतो होतं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी सरकारचं काम आहे त्या सरकार या ठिकाणी फेल झालेले आहे. अतिवृष्टीमध्ये त्याने जिरायत दाखवलेला आहे सगळ्यांना. शेजारचा तालुका चाळीसगाव तालुका आहे, चाळीसगाव तालुक्याचा महायुतीचाच आमदार आहे, पाचोरा तालुक्याचा महायुतीचा आमदार आहे. हा भेदभाव का? या ठिकाणच्या आमदारांनी हे लक्ष द्यायला हवं होतं. विधानसभेमध्ये हे आमदार बोलताना खूप बोलतात, मग हा प्रश्न का उचलला नाही? ज्या वेळेला दुःखामध्ये शेतकरी दुःखामध्ये आहे, शेतकरी रडतो आहे, नागरिक रडत आहेत, तुम्ही त्यांचे अश्रू बघितले असेल. मी सगळ्यांसमोर आज तुम्ही तुम्हीच दाखवलेले अश्रू आहेत, ते अश्रू बघितलेले आहेत. मग जर एकीकडे अश्रू आहेत मग एकीकडे हसू का आहे? तुम्ही मोठमोठे कार्यक्रम घेतायत, त्या कार्यक्रमात तुम्ही लाखो रुपये खर्च करतायत, पण त्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्याच्या अनुदानमध्ये तुम्ही निर्धार घेतला, निर्धार मेळावा घेतला, निर्धार मेळाव्यामध्ये तुम्ही निर्धार असा घ्यायला पाहिजे, माझ्या शेतकऱ्याला जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही असा गोड कार्यक्रम करणार नाही. हा आमचा निर्धार आहे. हा निर्धार तुमचा पाहिजे होता, कारण की आमदार या तालुक्याचे पालक आहेत. तुमच्याकडे नाही मागणी करणार तर कुणाकडे मागणी करणार? तुम्ही उलट सांगितलं होतं की विरोधकांच्या नाकावर टिचून, अरे आमच्या नाकावर का टिचून करताय? तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही आमदार आहात, उद्या आम्ही आमदार आहोत आमच्याकडे लोक विचारतील, आमच्या सरकार येईल तर आमच्याकडे विचारतील. ज्याचं सरकार आहे त्याला प्रश्न विचारले जातात. म्हणून या ठिकाणी तहसील कचेरीमध्ये जो भोंगळ कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठांनी लक्ष द्यायला पाहिजे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो आहे. आणि जिरायतचं नाही, अर्धा तालुका बागायतदार आहे तर बागायतच हे अतिवृष्टीमध्ये नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, ही आज आमची मागणी आहे. त्यासाठी काँग्रेस आता या ठिकाणी लाक्षणिक उपोषण एक दिवसाचं करणार आहे.
त्याच्यानंतर विषय असा आहे की शेतकऱ्यांच्या अनुदानाचं काय झालं?
शेतकरी अनुदान घोटाळा खूप मोठा झाला होता. या घोटाळ्याचे पायमूल्य खूप मोठे लांबपर्यंत आहे. हा घोटाळा सीमित घोटाळा करण्याचा प्रयत्न हा चालू आहे. वरिष्ठ अधिकारी, ज्या ज्या अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील त्या अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल करा, ही मागे देखील मागणी केली होती आणि पुढे देखील आमची मागणी आहे. जर मागणी आज पूर्ण नाही केली तर आम्हाला आंदोलन करावं लागेल.
मी आता त्यांचे जे दोन तीन विषय ते सगळं तुम्ही ऐकलेलंच आहे. त्याच्यामुळे गेले दीड ते दोन महिन्यामध्ये माझं संपूर्ण महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल, की जे अतिवृष्टीने पुराने जे काही नुकसान झालेले शेतकऱ्यांच्या पंचनामे त्यांच्या मदतीसाठीच काम करतोय. दिवाळी देखील कर्मचाऱ्यांची ह्याच ठिकाणी गेलेली आहे आणि माहिती आहे की शेतकरी अडचणीमध्ये आहे, अंधारामध्ये आहे, अनेकांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे, परत आता अवकाळी पाऊस पडलेला आहे. त्याच्या अनुषंगाने देखील जितकं काही कारवाई करता येत असेल तितके आम्ही कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दोन तीन दिवसामध्ये पूर्वी परत आता पाऊस पडलेला आहे, त्या देखील परत शेतकऱ्यांना ज्यांच्या पिकांचं नुकसान आहे झालेलं त्या ठिकाणी जाऊन व्हिजिट करून वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि त्यांनी ज्या दोन तीन मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगाने देखील आपण ऐकलेलं आहे. जर का ते केवायसीची साईट बंद आहे, फार्मर I डीचा एक विषय होता, त्याच्यामध्ये देखील आम्ही गेल्या युद्ध पातळीवर दोन तीन दिवसामध्ये बावीसशे तेवीसशे लोकांचा जो डाटा होता, जो फार्मर I डीनुसार नावात बदल होता तो नावामध्ये आम्ही ते करेक्शन करून घेतलं. शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचा विषय आहे, जवळपास पासष्ट टक्क्यापर्यंत शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झालेल्या आहेत. आणि उर्वरितचा जो विषय आहे जिरायत आणि बागायतचा, त्याच्यामध्ये देखील परत तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना फेरचौकशीचे मी त्याच्यात आदेश देतोय की असं का झालं हा एकदा विषय बघा. का आता पाठीमागेच आता ऑक्टोबर चोवीसचं अनुदान वाटप केलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा परत त्यांच्याकडून खालून अहवाल आल्यानंतर त्याच्यात उचित कारवाई केली जाईल.
एक शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांचे जे पैसे आले ते अनुदानाचे, शेतकरी अनुदानाचे त्याचा जो घोटाळा झाला आहे, तर शेतकऱ्यांनी अजून किती दिवस वाट पाहायची त्या पैशांची?
शेतकऱ्यांच्या अनुदानाचा घोटाळा त्याच्यात ज्या व्यक्तीने केला त्याच्या संबंधितांवर गुन्हे दाखल झाले. त्याच्यामध्ये आर्थिक गुन्हे शाखा जी आहे ते तपास करत आहे. त्यांनी जे शेतकरी नसलेल्या लोकांचे पैसे वर्ग केलेले आहेत आणि अजूनही त्याच्यात पैसे शासनाच्या अकाउंटला शिल्लक आहेत. असं नाही की त्यांनी कोणाचे पैसे काढले आणि संबंधित व्यक्तीला आहेत. जे शेतकरी माझा आपल्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना आव्हान आहे की ज्यांच्या अनुदानाची रक्कम ज्यांना जमा झालेली नसेल त्यांनी आपल्या तलाट्यांशी संपर्क साधा. गावाच्या आम्ही तलाट्यांना मी वेळोवेळी बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत की ज्यांचे पैसे आलेले नाही त्यांनी तलाट्यांकडे जा, तलाठी परत ती यादी देतील आणि त्यांच्या अकाउंटला ते पैसे पडतील.
आपण तहसीलदार आहात, आपल्या कार्यकाळामध्ये घोटाळे होत आहेत, शेतकरी आपल्यापर्यंत समस्या घेऊन येत आहेत आणि मग आपण त्याच्यावरती काहीतरी वस्तुनिष्ठ पंचनामे न करता घोंगड कारभार या ठिकाणी सुरू आहे, काय सांगाल?
जो विषय घोटाळा झाला तो त्या संबंधित व्यक्तीने दोन हजार तेवीस पासून केलेला आहे. त्यावेळेला तहसीलदार विजय बनसोडे नसताना देखील केलेला आहे. परंतु आता जी बाब मला समोर आली मी त्याच्यामध्ये खोलात गेलो, दोन हजार चोवीसचं करून काढलं, दोन हजार तेवीसचं करून काढलं, पंचनामे काढले, त्याच्यावर पण जे काम आहे ते चालू आहे. त्याच्यावर मी त्याच्यात आता काही भाष्य करत नाही का तर तो तपास आर्थिक गुन्हेकडे चालू आहे.
जो शेतकरी, माझा केंद्रबिंदू हा शेतकरी आहे. कुणी काय म्हणतं मला त्याच्यातनं एखादा पूर्वग्रह दूषित मनाने काही बोलत असेल, मी त्याच्यात जात नाही. माझ्याकडे पुरावे आहे, माझ्याकडे येऊन दाखवा, मी दाखवेल. माझा केंद्रबिंदू हा शेतकरी आहे. मला शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे. माझं प्रशासन शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. मी सुट्टीचा दिवस बघत नाही, काही बघत नाही. रस्त्याचा विषय असेल, बाकीचा असेल, माझ्या यंत्रणेला कायम आहे. माझ्याकडे लेखी तसे कागदोपत्री पुरावे आहेत. मी बैलगाडीतून गेलो, ट्रॅक्टरमधून गेलो, ज्या ज्या ठिकाणी अडचण असेल शेतकऱ्यांची त्या ठिकाणी व्हिजिट करून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं माझं धोरण आहे आणि त्याच पद्धतीने मी शेतकऱ्यांसाठी काम करेन.
बरं, आता शेतकऱ्यांनी.
येस.